पंतप्रधान नरेंद्र मोदी आज विकसित भारत, विकसित मध्य प्रदेश कार्यक्रमाला संध्याकाळी 4 वाजता दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित करणार आहेत. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान मध्य प्रदेशात 17,500 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण करणार आहेत. सिंचन, ऊर्जा, रस्ते, रेल्वे, पाणी पुरवठा, कोळसा आणि उद्योग यांच्यासह विविध महत्त्वाच्या क्षेत्रांशी हे प्रकल्प संबंधित आहेत. पंतप्रधान मध्य प्रदेशात सायबर तहसील प्रकल्पाचा देखील शुभारंभ करणार आहेत. मध्य प्रदेशात 5,500 कोटी रुपयांहून जास्त खर्चाच्या सिंचन प्रकल्पांची पंतप्रधान पायाभरणी करणार आहेत. यामध्ये अप्पर नर्मदा प्रकल्प, राघवपूर बहुउद्देशीय प्रकल्प, बसानिया बहुउद्देशीय प्रकल्प या प्रकल्पांचा समावेश आहे. 2,200 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाने बांधण्यात आलेल्या तीन रेल्वे प्रकल्पांचं देखील पंतप्रधान राष्ट्रार्पण करतील. यामध्ये वीरांगना लक्ष्मीबाई झाशी, जखलोन आणि धौरा अगासोड मार्गावर तिसरी मार्गिका, न्यू सोमाओली जोरा अलापूर रेल्वे मार्गाचं गेज रूपांतरण आणि पॉवरखेडा जुझारपूर रेल्वे मार्ग उड्डाणपूल या प्रकल्पांचा समावेश आहे. मध्य प्रदेशातील औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी पंतप्रधान सुमारे 1000 कोटी रुपयांच्या विविध औद्योगिक प्रकल्पांची पायाभरणी देखील करणार आहेत. जयंत OCP CHP silo, NCL Singrauli आणि दुधेचुआ OCP CHP सायलोसह 1000 कोटींहून अधिक किमतीच्या कोळसा क्षेत्रातील प्रकल्पांचं पंतप्रधान लोकार्पण करतील.